जत्रेच्या एका शांत कोपऱ्यात, गर्दीपासून थोडं दूर, जमिनीवर गोल करून बसलेली एक आजी आणि तिच्यासमोर पसरलेली गारगोटीची खेळणी. AI तिथून चालत येतो. त्याच्या सेन्सर्सना काहीतरी वेगळंच जाणवतं. ना स्क्रीन, ना मशीन, फक्त माती, हात आणि शांत हसू. AI थांबतो. तो खाली पाहतो. लहान मुलगा आजीसमोर बसलेला आणि आजी मुद्दाम चुकीची चाल खेळते. AIचं लक्ष वेधलं जातं. तो जवळ बसतो. AI म्हणतो, हा खेळ जिंकण्यासाठी सोपा आहे. तो लगेच जमिनीवर गारगोट्यांच्या मांडणीचा अभ्यास करतो. कोन, अंतर, शक्यता सगळं कॅल्क्युलेट करतो. AI खेळतो आणि सहज जिंकतो. तो पाहतो, आजीला जिंकता आलं असतं, पण ती मुद्दाम हरली. AI गोंधळतो. विन AIचा नाही, आजीचा. AI विचारतो, "Why lose?" आजी हसते. ती नातवाकडे पाहते आणि शांतपणे म्हणते, "नातवासाठी." त्या क्षणी नातवाच्या चेहऱ्यावरचं हसू AIच्या सगळ्या कॅल्क्युलेशनपेक्षा मोठं ठरतं. AI थांबतो. डेटा सायलेंट होतो. AI हळूच म्हणतो, "इमोशन डिटेक्टेड." तो जमिनीवरची गारगोटी पाहतो. खेळ जिंकण्यासाठी नसतो, तो कोणाला आनंदी ठेवण्यासाठीही असतो. AI नवीन नोंद करतो. काही विजय स्कोअरमध्ये नसतात, ते हसण्यात मोजले जातात. AajiAniNatu अजूनही खेळत असतात आणि AI शिकतो. कधीकधी हरून जिंकणंच सगळ्यात मोठं गणित असतं.